अभिनव ज्ञान मंदिर उसर खुर्द विद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार अकरा बारामधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचालित अभिनव ज्ञान मंदिर उसर खुर्द विद्यालयात रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शैक्षणिक वर्ष दोन हजार अकरा बारामधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यासाठी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या विद्यार्थ्यांना अध्यापन करणारे शिक्षक अण्णासाहेब चिंदे, भरत काळे, अजित शेडगे, परमेश्वर खेडेकर, प्रशालेचे मुख्याध्यापक नागनाथ सुर्वे, सहाय्यक शिक्षक दीपक गुजर, विनोद लाड, सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांचा माजी विद्यार्थ्यांनी शाल व भेटवस्तू देऊन सत्कार केला. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामध्ये शाळेने शाळेच्या वेळेपलीकडे जाऊन जादा तास घेऊन आम्हाला शिकवले, आमच्यावर संस्कार केले, त्यामुळे आज आम्ही विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालो आहोत अशी भावना व्यक्त केली. यावेळी सर्व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक नागनाथ सुर्वे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सर्व माजी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. माजी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी वायफाय सुविधा व स्मार्ट टी व्हीसाठी अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक मदत दिली. यावेळी सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी व सर्व माजी विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये माजी विद्यार्थी मेळावा संपन्न झाला.
तुमच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं अनिशा जाधव हिला विनंती करतो की तिने आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आदरणीय शिक्षक आणि इथं जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना मनपूर्वक नमस्कार. आज खरं तर मी धन्यवाद मानते शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक सुर्वे सर आणि सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे माझे वर्गमित्र आणि तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांमुळेच हा आजचा कार्यक्रम आपण चांगल्या रीतीने पार पाडू शकतो. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण आज जेव्हा गाडीतून उतरलो आणि या शाळेच्या पटांगणात पाय ठेवला तेव्हा सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. या शाळेच्या पटांगणात आम्ही सुद्धा खेळलो, बागडलो आणि आज मी माझ्या प्रत्येक शिक्षकाकडे जाताना सरांनी अगदी सहज मला ओळखलं. आलिशा, इतर एवढंच नाही तर माझ्या आडनावासहित माझं पूर्ण नाव माझ्या सगळ्या शिक्षकांना माहिती आहे. गुरु शिष्याचं नातं हे काय असावं याचं मला वेगळं उदाहरण द्यावं असं वाटत नाही, कारण ते आज या शाळेत येऊन मला कळलं की आपण आपल्या शिक्षकांना विसरत नाही, पण तुम्ही आम्हाला आठवणीत आहात हे सुद्धा सांगत नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, खरंच हे सांगणं गरजेचं आहे की आम्ही तुम्हाला विसरलेलो नाही आहोत. आणि हा आजचा कार्यक्रम याचीच आम्हाला जाणीव करून देतो की तुमचं आमच्या आयुष्यातलं स्थान काय आहे. आज आम्ही वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहोत, आपल्या आपल्या क्षेत्रात यशस्वीरित्या कार्यरत आहोत, पण या क्षेत्रात काम करण्याचं बळ फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच मिळालंय. या शाळेने फक्त शिक्षण दिलं नाही तर आम्हाला संस्कार दिले, आम्हाला घडवलं. काहीच आठवणी मी शेअर करू इच्छिते. वर्षा सहल, वनभोजन, वक्तृत्व स्पर्धा, या शाळेतल्या वक्तृत्व स्पर्धा मी कधीच विसरू शकत नाही, कारण प्रत्येक वक्तृत्व स्पर्धेत मी भाग घ्यायची. तेव्हा असं बोलणं म्हणजे सरांनी लिहून द्यायचं, पाठ करायचं आणि समोर येऊन बोलायचं. आज तुमच्यासमोर शाळेचे माजी विद्यार्थी म्हणून काय बोलावं हे मला खरंच सुचत नव्हतं. पण मला तुम्हाला एवढंच सांग सांगावंसं वाटतं की शाळा आपल्याला फक्त शिक्षण देत नाही तर जगण्याची मूल्य देतात आणि ही मूल्य फक्त आपल्याला आपल्या शाळेतून मिळतात आणि शिक्षकांकडूनच मिळतात. आदर देणं हे आपलं कर्तव्य आहे, पण आयुष्यभर आपल्याला ज्ञान देणाऱ्या, आपल्याला आयुष्याची मूल्य जगायला मूल्य देणाऱ्या शिक्षकांना कधी विसरू नये.
माननीय गुरुजन वर्ग, इथे जमलेल्या माझ्या प्रमुख पाहुणे, अ, सगळ्यांना अ, एकतर अ, नमस्कार. मला इथून अ, बोलायची संधी दिली त्याच्याबद्दल thank you. आणि जे सगळे आयोजन केलंय, जे माझ्या वर्गमित्र आहेत संजय लाड आणि स्वप्नील, यांना पण thank you की त्यांच्यामुळे आज हे सगळं पॉसिबल झालं. मी जास्त वेळ नाही घेणार कारण की मला पण सुद्धा मुंबईला जायचंय. सो इथे जेव्हा गेटमध्ये एंट्री केली ना तेव्हाच असं म्हणजे ते दृश्य समोर आलं, डोळ्यासमोर झालं की दोन हजार अकरा आणि बाराची जी बॅच होती, माझे सगळे वर्गमित्र आहेत, जे जे नाही आले ते त्यांनी ही संधी मिस केली. पण
वर्गातील कोड्या शिक्षकांची प्रेमळ शिस्त, खेळाचे मैदानी क्षण, सांस्कृतिक कार्यक्रमांचे अनुभव आणि अर्थातच मित्रमैत्रिणींची सहवास प्रत्येक आठवण. हीच ती जागा आहे जिथे आपण व्यक्ती म्हणून घडत गेलो, शिकत गेलो, चुकतही गेलो, पण प्रत्येक वेळी सावरतही गेलो. शिक्षक हे आपल्या जीवनातील पहिले मार्गदर्शक असतात. त्यांनी दिलेले शिकवण आपल्या पुढील संपूर्ण आयुष्याचा मार्ग उजळवणारे.
एक लाईन सोडून.
शेवटी मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की शालेय जीवनात आहात तोपर्यंत पूर्णपणे एन्जॉय करून घ्या. आठवणी तयार करून इथून पुढे गेल्यानंतर लाईफमध्ये खूप स्ट्रगल आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी या फिटनेस फिटनेस याच्यामध्ये असल्यामुळं शरीराची काळजी घ्या, फिट राहा, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.
तेराच वर्षानंतर तुम्ही या विद्यालयामध्ये प्रमुख अतिथी म्हणून असं त्या ठिकाणी आलात. तुमच्या स्वतःचं त्या ठिकाणी तुम्ही या विद्यालयामध्ये मधमाशीप्रमाणे त्या ठिकाणी ज्ञानाचे कण वेचले आणि आपण सर्वांनी आपल्या आयुष्यामध्ये फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतलेली आहे. या शाळेने दिले ज्ञान आणि संस्काराची शिदोरी घेऊन आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही जीवनाची जी आपली भाकरी आहे ती भाजलेली आहे. आपलं जीवन यथार्थ झालं म्हणजे संपलं असं नाही. आपल्या पूर्वजांनी आपल्या भारताचे स्वातंत्र्य मिळवून दिलेलं क्रांतिकारक असेल, समाजाचं त्या ठिकाणी समाज घडवणारे समाजसेवक असतील, या सर्वांनी आपल्याला त्या ठिकाणी एक संस्कार घालून दिलेले आहेत की आपला संसार झाल्यानंतर समाजासाठी काहीतरी करा. आणि मग या ठिकाणी तुम्ही जेव्हा आता सेटल झालेला आहात तेव्हा तुमच्या तुम्ही त्या ठिकाणी दहावीचा ग्रुप केला आणि त्यातले काही जण सगळे तुम्ही जर त्याला ॲक्टिव्ह असाल तर त्यातले काही जणांची नावं पुढे येतात. मग संजय लाड असेल, अलिशा असेल, स्वप्नील असेल. हा स्वप्नील या ठिकाणी डेव्हलपमेंटमध्ये जे तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये महाडिक साहेब, जे कृष्णाजी महाडिक साहेब बोरी जमाचे आहेत, समाजसेवक आहेत, रायगड भूषण आहेत, त्यांच्या वेळी त्यांचा सारथी म्हणून स्वप्नील तिथे यायचा. पहिल्यांदा जेव्हा तो आला ते मला जेव्हा पाहिलं महाडिक साहेबांच्या समोर, त्यांना जेव्हा मला नमस्कार केला, महाडिक साहेब बोलले का, तर तो बोलला की माझे सर आहेत. हा जो मान असतो त्या ठिकाणी मान आपल्याला कुठेही मिळत नाही. काळेसाहेबांनी सांगितलं रोशन शिकवा, जीवन कसं जगावं, आणि तेच आम्ही सर्व शिक्षकांनी केलं. आणि म्हणून आपण कोकणातल्या विद्यार्थ्यांनी तो एकत्र येऊया आणि आपल्या भागातले जे विद्यार्थी आहेत जे या ठिकाणी राहून त्यांच्यामुळे शाळा चाललेली आहे, त्यांची मुले या शाळेमध्ये आहेत. तुम्ही व्यवसायानिमित्त बाहेर आहात, तुमचे विद्यार्थी येऊ शकणार नाहीत, पण हे जर विद्यार्थी इथंच राहिले व्यवसाय करत तर ही शाळा टिकेल, नाहीतर या शाळेचं अस्तित्व फार काळ राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी नक्कीच इथले आपले माजी विद्यार्थी आहेत त्यांचे जे व्यवसाय असतील त्यांच्या त्यांना सुद्धा तुम्ही मदत कराल आणि इथला जो आपला कोकण भाग आहे तो नक्कीच समृद्ध कराल अशी त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
आणि आजचा इथला जो व्यासपीठावरचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.